अखेर अबू आझमींनी मागितली माफी. वारी संदर्भात केलं होतं वादग्रस्त वक्तव्य. कुणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू नसल्याची पोस्ट. दहिसर विधानसभा प्रमुखपदी तेजस्वी घोसाळकर. तेजस्वी यांची नाराजी दूर करण्याचं उद्धव ठाकरे यांचे प्रयत्न. तेजस्वी घोसाळकर पक्षामध्ये नाराज असल्याची होती चर्चा. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. राज्यातील पावसाच्या परिस्थितीवरती होणार चर्चा. हिंदी भाषा सक्ती संदर्भातही चर्चा होण्याची शक्यता. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतमोजणी. अजित पवार यांच्या विरोधात असलेले भालचंद्र देवकाते पराभूत. अजित पवारांना एक्क्याण्णव मतं, विरोधकांना दहा मतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणी विशेष मकोका कोर्टामध्ये आज सुनावणी. walmik karad च्या संपत्ती जप्ती संदर्भात सुनावणी होणार. कराडच्या दोषमुक्ती अर्जावर युक्तिवादाची शक्यता. कोकण विदर्भात पुढील पाच दिवस मुसळधारेचा इशारा. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गात अतिमुसळधारेचा अंदाज. तर यंदा एकोणीस वेळा समुद्राला येणार भरती. डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून युद्धबंदीची घोषणा. इराण काही ऐकेना. इराणचा इस्रायलवर पुन्हा क्षेपणास्त्र हल्ला. काही वेळापूर्वीच तेल अवीवमध्ये स्फोट.